नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठलाचे गाणे सादर करीत आहे. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेली. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेली. खेळता खेळता हातात बांगडी टिचली, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. खेळता खेळता हातात बांगडी टिचली, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेले. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी.
सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. चवथ्या दिवशी तुकोबा आले, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेले. चवथ्या दिवशी तुकोबा आले, फुगडीच्या खेळण्यात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली टिपरी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. खेळता खेळता हातात आली टिपरी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसूनी आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. जय जय विठू माऊली.